नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे आपलं Bhakti Bhav Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये गुढीपाडवा नेमका कधी आहे, गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे, तसेच पूजा कशी करावी ही सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या सणापासून होते. गुढीपाडव्याचा हा सण महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात आणि राजस्थानच्या काही भागांमध्ये उत्साहात साजरा करण्यात येतो. गुढीपाडव्याचा हा सण मार्च किंवा एप्रिल महिन्यात येतो. खरं तर मराठी महिन्यानुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार यावर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी आठ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी रात्री साडेआठ वाजेपर्यंत असणार आहे. तर उदयतिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी साजरा करण्यात येणार आहे. गुढीपाडवा साजरा करण्यामागे एक आख्यायिका आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून श्री शालिवाहन राजाने मातीच्या सैन्यामध्ये प्राण भरून युद्ध जिंकल्याने या विजयाच्या वर्षापासून शालिवाहन शके मोजण्यास सुरुवात करण्यात आली. त्याशिवाय चौदा वर्षांच्या वनवासानंतर श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येत परतले होते. म्हणून विजयोत्सव म्हणून गुढीपाडवा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. धार्मिक ग्रंथानुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती असा उल्लेख आहे. अजून एक आख्यायिका अशी आहे की याच दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला होता. गुढीपाडवा विशेषतः महाराष्ट्रात साजरा केला जातो. यामध्ये गुढी म्हणजे विजयध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. गुढीपाडव्याच्या निमित्ताने प्रत्येक घरात विजयाचे प्रतीक म्हणून गुढी सजवली जाते. गुढीपाडवा या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते आणि वातावरणात बदल झालेला दिसतो. जुनी वाळलेली पानं गळून झाडांना नवी पालवी फुटते तर आंब्याला मोहर येतो. या नैसर्गिक बदलाचे स्वागत करण्याची पद्धत असल्यामुळे हा सण साजरा केला जातो. गुढीला सजवण्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे शास्त्र आहे. वातावरणात वाढलेल्या उन्हाची काहिली कमी करण्यासाठी गुढीमध्ये कडुलिंबाची पाने लावली जातात. तर या दिवशी कडुलिंबाची कोवळी पाने खाण्याचीही प्रथा आहे. तसेच या दिवशी कडुलिंब घालून तयार केलेला प्रसाद घेण्यामागेही शास्त्र आहे. कडुलिंबाची कोवळी पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, जिरे, हिंग आणि मध मिसळून हा प्रसाद तयार केला जातो.
होळीनंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते. या वातावरणातील बदलामुळे त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी पडशांसारखे विकार फोफावण्याची शक्यता असते. अशा वेळी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी व पुढील काळात शरीर निरोगी राखण्यासाठी नववर्षाची सुरुवात कडुलिंबाच्या सेवनाने केली जाते. तर आता गुढी नेमकी या दिवशी कशी उभारली जाते ते आता आपण पाहूयात. तर गुढीची जी उंच काठी असते ती बांबूपासून तयार केली जाते. या काठीला स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या भागाला रेशमी वस्त्र किंवा एखादं ब्लाऊज पीस किंवा साडी गुंडाळली जाते. काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार, साखरेची गाठी असं बांधलं जातं आणि नंतर त्यावर एक तांब्या ठेवला जातो. हा तांब्या तुम्ही पितळाचा, तांब्याचा किंवा चांदीचा किंवा काही नसेल तर स्टीलचा ठेवला तरी चालतो. ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करून पुसून घ्यावी. त्यावर रांगोळी काढावी आणि नंतर पाट ठेवून गुढीची काठी त्यावर ठेवली जाते. अशी ही गुढी दारात, उंच गच्चीवर किंवा गॅलरीत लावतात. गुढीची काठी नीट बांधून नंतर त्या गुढीची पूजा केली जाते. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहिली जातात. निरंजन लावून उदबत्ती ओवाळली जाते. नंतर या गुढीला नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी करतात, तर काही ठिकाणी श्रीखंडपुरीचा बेत आखला जातो, तर काही ठिकाणी आमरसही केला जातो. तसेच या दिवशी घराबाहेर दारावर आंब्याची पानं, रांगोळी, फुलं, तोरण असे लावून नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी केली जाते. गुढीपाडव्याचा हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी नवीन कामाची सुरुवात केली जाते. नवीन घर, वस्त्र, महागड्या वस्तू, गाडी, सोनं, चांदी खरेदी करण्यात येते. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. येणाऱ्या गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.